R T E form भरत असताना सेल्फ फायनान्सचे स्कूल उपलब्ध होत आहे, तर हे खरं आहे. तर आर टी ईचे जर फॉर्म तुम्ही भरले असाल, आतापर्यंत जे तुम्हाला गव्हर्नमेंट स्कूल येत होते तर आता प्रायव्हेट स्कूल येत आहे असे काही पालकांचे म्हणणे आहे व त्यांनी अर्जसुद्धा केलेले आहे असे आपल्याला समजलेले आहे. तर काही अर्जामध्ये जे लोकेशन आहे त्या लोकेशनवरून प्रायव्हेट स्कूल उपलब्ध होत आहे, म्हणजे सेल्फ फायनान्सचे जे स्कूल आहे ते उपलब्ध होत आहे असे काही पालकांकडून आम्हाला समजलेले आहे व त्यांनी अर्जसुद्धा भरलेले आहे. तर त्यांना एक किंवा दोन या प्रकारे सेल्फ फायनान्सचे जे स्कूल आहे ते येत आहे. म्हणून ज्या पालकवर्गांना अर्ज करायचा आहे त्यांनी स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घ्यावे. जे लोकेशन आहे तुमच्या घराचे ते लोकेशन यामध्ये द्यायचे आहे आणि त्यानंतर जर तुमच्या लोकेशनमध्ये जर प्रायव्हेट स्कूल येत असेल तर तुम्ही अर्ज भरू शकता आणि जर तुमच्या याच्यामध्ये जर ग ओन्ली गव्हर्नमेंट स्कूल येत असेल तर तुम्ही फायनल जो फॉर्म आहे तो सबमिट करू नका, म्हणजे तुम्हाला वेट करावं लागेल. जो निर्णय येणार आहे कोर्टाचा, तो कोर्टाचा निर्णय आल्यानंतर तुम्ही जो फॉर्म आहे तो फायनल सबमिट करू शकता. तर बघा, एका पाल्याच्या अकाउंटमध्ये म्हणजे जो अर्ज करत आहे त्या अर्जामध्ये सेल्फ फायनान्सच्या ज्या शाळा आहे ह्या उपलब्ध होत आहे, ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, हा एक फॉर्म आहे, यामध्ये जे एक किलोमीटरचं जे अंतर आहे यांच्या लोकेशनमध्ये कोणतेही गव्हर्नमेंट स्कूल दिसत नाही आहे आणि यांच्या लोकेशनमध्ये प्रायव्हेट स्कूल उपलब्ध झालेले आहे असे काही अकाउंटमध्येच होत आहे, म्हणजे काही पाल्यांच्या अर्जामध्येच होत आहे, सर्वांच्या अर्जामध्ये होत नाही आहे. हे एकदा लक्षात असू द्या. ज्यांच्या लोकेशनवर गव्हर्नमेंट स्कूल नाही आहे त्यांच्या लॉग इनमध्ये प्रायव्हेट स्कूल म्हणजे सेल्फ फायनान्सचे स्कूल उपलब्ध होत आहे. तर हे तुम्हाला चेक करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचा अर्ज फिल करावा लागेल. अर्ज कसा भरायचा याचा संपूर्ण व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा दिलेली आहे व आपल्या चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे. त्या पूर्ण प्रोसेसनी तुम्ही तुमचा अर्ज भरा आणि त्यानंतर तुम्हाला प्रायव्हेट स्कूल जर येत असेल तर तुम्ही अर्ज कंप्लीट करा, अदरवाईज अर्ज पेंडिंग राहू द्या. जसा की मी हा अर्ज पेंडिंग ठेवलेला आहे, अशा प्रकारे तुम्ही अर्ज पेंडिंग ठेवू शकता आणि जो कोर्टाचा निर्णय येईल त्यानंतर तुम्ही तुमचा अर्ज फायनल सबमिट करू शकता, जर कोर्टाचा निर्णय आपल्या साईडने आला तर. तर बघा, या फॉर्ममध्ये आपल्याला चार प्रायव्हेट स्कूल येऊन राहिलेले आहे. तर यामध्ये तुम्हाला दाखवू शकतो, बघा सेल्फ फायनान्सची स्कूल आहे, सेकंड नंबरसुद्धा सेल्फ फायनान्स आहे, थर्ड नंबरसुद्धा सेल्फ फायनान्स आहे आणि फोर्थ नंबरसुद्धा सेल्फ फायनान्स आहे. यामध्ये आम्ही शाळेचे जे नंबर म्हणजे शाळेचे जे नाव आहे हे दाखवू शकत नाही, फक्त यामध्ये सेल्फ फायनान्स स्कूल येत आहे हे आम्हाला दाखवायचं आहे. म्हणजे काही लोकेशनवर सेल्फ फायनान्सच्या शाळा येत आहे. ज्या पालक पाल्यांना अर्ज करायचे आहे त्यांनी एकदा पूर्ण रजिस्ट्रेशन करून घ्या. जर तुम्हाला सेल्फ फायनान्सच्या शाळा येत असेल तुमच्या आजूबाजूच्या, कारण असेसुद्धा होत आहे तर तुम्ही अर्ज फायनल सबमिट करू शकता. समजा काही अडचणी आल्या तर आपण इथून डिलीट अप्लिकेशनचं जे ऑप्शन आहे इथून तुम्ही अर्ज डिलीटसुद्धा करू शकता. त्यामुळे तुम्ही अर्ज भरा. अर्जामध्ये जर तुम्हाला सेल्फ फायनान्सच्या शाळा येत असेल तर अर्ज फायनल सबमिट करा, कारण फायनल सबमिट केल्यानंतर तुम्ही दुसरा अर्ज करू शकत नाही. त्यानंतर तुम्हाला अर्ज पुन्हा भरता येणार नाही, कारण तुमचा आधार कार्ड नंबर हा ऑलरेडी लिंक असतो. एकापेक्षा जास्त अर्ज केल्यास दोन्ही अर्ज तुमचे रद्द होऊ शकतात. त्यामुळे फक्त एकच अर्ज भरा, फक्त अर्ज फायनल करू नका. जर सेल्फ फायनान्सची शाळा येत असेल तरच अर्ज फायनल सबमिट करा, अदरवाईज अर्ज फायनल सबमिट करू नका. जेवढा अर्ज भरलेला आहे तेवढा अर्ज राहू द्या, कोर्टाचा निर्णय येईल. त्यानंतर जर आपल्याला सेल्फ फायनान्सच्या शाळा अजून उपलब्ध करून दिल्या तर आपण जो अर्ज आहे आपला हा पूर्ण फायनल सबमिट करू. अदरवाईज नंतर जेही अपडेट येईल त्याबद्दलची तुम्हाला प्रॉपर इन्फॉर्मेशन आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर या फॉर्ममध्ये तुम्ही बघू शकता की सेल्फ फायनान्सच्या ज्या शाळा आहे ह्या उपलब्ध झालेल्या आहे, परंतु असे तुमच्या लॉग इनमध्ये होईल असं सांगू शकत नाही, परंतु तुम्ही एकदा ट्राय करू शकता. तर अशा प्रकारे ही एक इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर तुम्ही एकदा अर्ज भरून बघा आणि जर तुमच्या लॉग इनमध्ये प्रायव्हेट शाळा येत असेल तर अर्ज सबमिट करू शकता. तर अशा प्रकारे जेही पुढील अपडेट येईल, कोर्टाचा निर्णय काय येईल किंवा अजून काय अपडेट येऊ शकते त्याबद्दलच्या सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.